आता फुले शाहू आंबेडकरांचे मानताय, त्यानुसार काम करताय, तर त्यांच्यासोबत काम करण्यात काय हरकत आहे? म्हणजे तुम्ही संकेत देताय भाजपकडे जाण्याचं?
तसं काय आता आता भाजपबरोबर आम्ही आहोतच ना मंत्रिमंडळामध्ये. भाजपबरोबर जाण्याचा संकेत काय देतो? भाजपबरोबर मुळात आहोतच आम्ही मंत्रिमंडळामध्ये काय. आणि मग त्याच्यावर जी भाजप होणारी टीका आहे त्या टीकेला आम्ही उत्तर देतो. फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जात आहेत का? आम्हाला असं वाटतं आहे की आमचं काम ते करतायत काय. महात्मा फुल्यांची, सावित्रीबाई फुल्यांची प्रतिमा मंत्री मंत्रालयात लावणं, भिडेवाड्याचा प्रश्न सोडून भिडेवाड्याची शाळा जी आहे, सावित्रीबाई फुल्यांचं जे स्मारक उभं कर करायचं काम सुरू झालेलं आहे, फुलेवाड्याचा विस्तार करण्याचं काम सुरू झालं आहे, अरणचं सुद्धा काम सुरू झालं आहे, नायगावला सुद्धा जे आहे तिथे सावित्रीबाई फुल्यांचं जे आहे जन्मगाव तिथले सुद्धा जे आहेत कामाला सुरुवात होते आहे. आणि ओबीसीच्या संरक्षणासाठी ते आम आमच्याबरोबर जे आहेत जास्तीत जास्त प्रयत्न करतायत. आता जर हे असे असेल तर आम्हाला काय, आमचे गोरगरीब आदिवासी असतील, भटक्या विमुक्त असतील, दलित आदिवासी, या लोकांचा जो कल्याण करेल त्यांच्याबरोबर राहण्यात काही आम्हाला वावगं वाटत नाही.
नाही, जेव्हापासून अमित शहा मालेगाव,
कल्पना नाही, मी काही मंत्रिमंडळात नाही.
काल अ, गिरीश महाजन यांनी दावा केला आहे की सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर हे पद माझ्याकडेच पाहिजे म्हणून.
हां ठीक आहे ना, प्रत्येकाला मागण्याचा अधिकार आहे. त्यांचे पाच आमदार आहेत त्यांचे मतदार आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये, त्यांना अधिकार आहे मागण्याचा, त्याची चूक आहे.
पण दादा भुसे पण दावा करताय तिथे शिंदे रुसले रुसून बसले.
दावा तर सगळेच करणार होतं काय.
बरं सर, काल तुम्ही एका